आज शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये आज आम्ही शिवसेनेची सगळी टीम, त्यामध्ये जिल्हा संघटक आदरणीय राजाभाऊ बानखिले, तालुका प्रमुख आदरणीय नितीन शेठ भालेराव आणि आमचे सगळे सहकारी आज ग्रामीण रुग्णालयामध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटप करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. रुग्णांना फळांचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे आणि दुपारी महादेव मंदिरामध्ये अभिषेकाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, जेणेकरून महादेवांना आम्ही विनंती करणार आहे की या दूरदृष्टी असणाऱ्या नेत्याला, प्रगल्भ विचारसरणीच्या नेत्याला उदंड आयुष्य लाभावं आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळावी. सर्वसामान्य माणसांची तर ते सेवा करतच आहेत. आपण सगळेजण बघत आहात, गेली अनेक वर्षापासून शिवसेना ही मराठी माणसासाठी आणि सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी झगडत आहे. भविष्य काळामध्ये देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना उदंड आयुष्य मिळावं आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची पुन्हा संधी मिळावी आणि ते मुख्यमंत्री व्हावेत, यासाठी आम्ही दुपारी महादेव मंदिरामध्ये अभिषेक करणार आहोत. धन्यवाद.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आज मंचर शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये मंचरचे शहर प्रमुख सन्माननीय विनोद घुले, शिवसेनेचे आंबेगाव तालुका प्रमुख नितीन शेठ भालेराव, शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय सुरेश भाऊ भोर, महिला आघाडीच्या प्रमुख आमच्या शीतलताई बागल आणि सगळेच या तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी या उपजिल्हा रुग्णालयामध्ये येऊन सगळ्या रुग्णांना फलवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि यानंतर सुद्धा तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून राबवले जात आहेत. तसं पाहिलं तर उद्धव साहेबांचा वाढदिवस हा प्रत्येक वर्षी येत असतो, परंतु येणारा वाढदिवस हा काहीतरी नाविन्यपूर्ण असतो आणि नवीन पक्षासाठी काहीतरी घेऊन आलेला असतो. या वर्षी सुद्धा आम्हाला खात्री आहे की ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये उद्धव साहेबांचे विचार घेऊन ज्यावेळेस शिवसैनिक घराघरापर्यंत, गावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत जातील त्यावेळेस निश्चितच जे काय अन्याय झालेले आहेत, जे गद्दार सोडून गेलेले आहेत आणि सातत्यानं शिवसेनेला धक्का, शिवसेनेला धक्का असं जे बोलले जातात आणि उद्धव साहेबांची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना ही संपलेली आहे हे जे वक्तव्य केलं जातं, आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्धव साहेबांचे विचार ग्रामीण भागामध्ये तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत. बाळासाहेबांच्या विचारानं तयार झालेला शिवसैनिक आजही जिवंत आहे हे दाखवून देण्याचं काम आम्ही शिवसैनिक या ठिकाणी करणार आहोत.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय सुरेश भाऊ, त्याचबरोबर नव्यानं ज्यांची आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि मंचर शहरचे सुद्धा नवनिर्वाचित शहर प्रमुख असतील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख असतील, या सर्वांचं <clears throat> काम आणि उपस्थित सगळ्याच शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मनापासून हे काम करतील याची मला खात्री आहे. उपस्थित सर्वांच्याच वतीनं उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. आई भवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांना चांगलं आरोग्य दे, उदंड आयुष्य दे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती त्यांनी बसावं अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. ती आई जगदंबेनं पूर्ण करावी हीच या ठिकाणी मनोकामना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काल नवनियुक्त शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी नियुक्ती काल झाली आणि त्यांचा सन्मान कळंबमध्ये तिरंगा मंगल कार्यालयामध्ये ठेवला. त्यामध्ये शिवसेनेची सगळे पदाधिकारी आंबेगाव तालुक्यातील मोठी उपस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याच्यातून आम्हाला नवनियुक्त ज्या नियुक्त्या आल्या त्यांना सुद्धा सुद्धा एक नवीन चेत.